नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूनम जाधव SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आज आपण कवी साहित्यिक व त्यांची टोपण नावे बघणार आहोत. टोपण नावे हा घटक खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. प्रत्येक परीक्षेमध्ये या घटकावरती आपल्याला एक किंवा दोन प्रश्न बघायला मिळतात. एक प्रश्न म्हणजे आपला एक मार्क्स देऊन जातो मित्रांनो. हा घटक अगदीच छोटासा, अगदी 10-15 मिनिटांचा आहे, परंतु यामधून आपल्याला जर एक मार्क मिळत असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. कारण एक मार्कचं महत्त्व त्यालाच कळतं जो एका मार्कमुळे स्पर्धेतनं बाहेर फेकला जातो. आपला एखादा मित्र लागून जातो, त्याला एक मार्क जास्त असल्यामुळे तो लागून जातो आणि आपण स्पर्धेतनं बाहेर फेकल्या जातो. तर त्यावेळेला आपल्याला खूप दुःख होतं मित्रांनो. कारण कसं असतं, स्पर्धा परीक्षा ह्या दरवर्षी घेतल्या जात नाहीत. ह्या 2-3 वर्षातनं एकदाच लॉट येतो, जसा आता आलेला आहे, 75,000 भरती असेल तर. आता ही खूप मोठी संधी आहे आणि या संधीचं सोनं करायचं आहे मित्रांनो. कारण आपण जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत घरी आपले आई वडील आपली वाट बघतायत, आपण कधी गुलाल घेऊन येतो आणि त्याची उधळण करतो याच्यासाठी ते अगदी आपल्या वाटेकडे डोळे लावून बसलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक टॉपिक व्यवस्थित करायचा आहे मित्रांनो, प्रत्येक घटक व्यवस्थित करायचा आहे. मराठीच नाही तर इतिहास असेल, भूगोल असेल, गणित असेल, सर्वच घटक आपल्याला व्यवस्थित करायचे आहे मित्रांनो. <coughs> कारण आपल्या यशाची कोणीतरी खूप आतुरतेने वाट बघते. तर आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया, कवी साहित्यिक व त्यांची टोपण नावे. छोटासा घटक आहे, सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे, परत परत ऐकायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शॉर्ट नोट्स वगैरे काढण्याची गरज नाही आहे मित्रांनो. हा टॉपिक 2-3 वेळा जरी तुम्ही हा व्हिडिओ रिपीट ऐकला ना, फक्त ऐकायचा आहे, प्रवासात वगैरे जेव्हा वेळ असेल तेव्हा ऐका. त्याला फार असं सेपरेट वेळेमध्ये वाचत बसू ऐकत बसू नका. मी म्हणेल प्रवासात ऐका, मित्रांसोबत आहात, कुठेतरी फिरायला चालले तेव्हा ऐका, चहाच्या टपरीवरती आपण बसलेलो आहे तिथे ऐका, चालेल. तर सुरुवात करूया आपण टोपण नावांना. यशवंत दिनकर पेंढारकर यांना आता त्यांच्या नावावरूनच सरळ लक्षात ठेवायचं आहे, यशवंत. यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत म्हणतात. त्यानंतर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना मोरोपंतच म्हणतात. आणि मोरोपंत यांची केकावली आपल्याला माहिती आहे, जसे मोराच्या आवाजाला काय म्हणतात, केकावली म्हणतात, तसं त्यांचं साहित्य पण आहे. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते घेतलेलं आहे.
त्यानंतरचे साहित्यिक आहेत नारायण सूर्यजी पंत ठोसर. आता यांच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न आलेला आहे मित्रांनो. काय होतं, प्रश्न सोपाच असतो, आपल्याला असं वाटतं आपल्याला सहज येऊन जातो, परंतु बऱ्याच वेळेला काय होतं आपण कन्फ्यूज होऊन जात असतो. कारण आपण रामदास स्वामी आपल्याला माहिती आहे, शिवाजी महाराज यांचे गुरु आपल्याला माहिती आहेत रामदास स्वामी, परंतु त्यांचं नाव आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतं. आणि माहीत असलं, नारायण सूर्याजीपर्यंत आपल्याला नाव माहीत असतं, पण ठोसर हे माहीत नसतं. मग तिथे काय करतात, आडनाव चेंज करून देतात, काही दुसरंच टाकतात, किंवा मग सूर्याजी पंत न करता नारायण भिकाजी ठोसर असं करून देतात. त्यामुळे नावं हे प्रॉपर माहीत पाहिजे आणि टोपण नावसुद्धा प्रॉपर माहीत पाहिजे. नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना काय म्हणतात मग, रामदास स्वामी आपल्याला माहीत आहे. इथे स्वामी जरी लिहिलेलं नसलं तरी समजून घ्या. त्यानंतरचं लेखक आहेत दत्तात्रय कोंडो घाटे, यांना दत्त म्हणतात. आता त्यानंतरचे अतिशय महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणेल मी, कारण इथे काय होतं, बऱ्याच जणांची गडबड काय होते, अगोदर वाचून सांगते तुम्हाला. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू म्हणतात. आता बऱ्याच वेळेला गडबड काय होते, एक्झाममध्ये आरती प्रभू दिलेलं असतं आणि खाली 3 महिलांचेच नावं दिलेले असतात आणि एकच फक्त चिंतामण त्र्यंबक खानोलकर दिलेले असते. आता ज्याला माहीत नाही तो सहज ती व्यक्ती काय करते की आरती प्रभू म्हटल्यानंतर हे तर लेडीजचं नाव वाटते, मग एखाद्या महिलेचे ते ऑप्शन टिक करून घरी येतात. तर हे लक्षात ठेवायचं आहे, आरती प्रभू जरी महिलेसारखं नाव वाटत असलं तरी हे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे नाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण बऱ्याच एक्झाममध्ये यांच्यावरती प्रश्न आलेला आहे, यांच्या टोपण नावावरती. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणतात. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणतात. बी म्हणतात म्हणजे त्यांनी बी या नावाने लेखन केलेलं आहे. गोपाळ हरी देशमुख यांना हे लेखकही आहेत, हे यांना आपण इतिहासकार म्हणून सुद्धा ओळखतो, यांना समाजसेवक म्हणून सुद्धा ओळखतो. यांना काय म्हणतात, लोकहितवादी. गोपाळ हरी देशमुख खूप एक्झाममध्ये हा प्रश्न मित्रांनो GK मध्ये सुद्धा जातो आणि टोपण म्हणजे ही मराठीमध्ये सुद्धा जातो, त्यामुळे यांना लक्षातच ठेवायचं आहे, गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी.
त्यानंतरचे लेखक आहेत शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर म्हणतात. शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर म्हणतात. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन म्हणतात. माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव जुलियन हे त्यांचं टोपण नाव आहे. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणून ओळखले जातं. दिनकर गंगाधर केळकर अज्ञातवासी. त्यानंतरचे आहेत आत्माराम रावजी देशपांडे. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या नावाने ओळखलं जातं. हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर कृष्णाजी केशव दामले, केशवसूत खूप एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत मित्रांनो. केशवसूत, केशवसूतही आणि अनिलसुद्धा हे दोन्ही नावं बऱ्याच एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. कृष्णाजी केशव दामले, केशवसूत म्हणजे केशव हे त्यांच्या वडिलाचं नाव आणि सूत म्हणजे मुलगा, केशव यांचा मुलगा केशवसूत, कृष्णाजी केशव दामले. त्यानंतरचे साहित्यिक आहेत सौदागर नागनाथ गोरे. सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व म्हणून ओळखले जातं. छोटा गंधर्व लक्षात ठेवायचे, सौदागर नागनाथ गोरे. त्यानंतर रघुनाथ चंदावरकर यांना रघुनाथ पंडित म्हणून ओळखले जातं. रघुनाथ चंदावरकर यांना रघुनाथ पंडित म्हणून ओळखले जातं. त्यानंतरचे लेखक आहेत हरिहर रघुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी म्हणून ओळखले जातं. हरिहर रघुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी म्हणून ओळखले जातं. त्यानंतरचे आहेत दासोपंत. दासोपंत दिगंबर देशपांडे यांना दासोपंत याच नावाने ओळखले जातं, लक्षात ठेवायचे. त्यानंतरचे लेखक आहेत सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार म्हणून ओळखले जातं. सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार म्हणून ओळखले जातं. त्यानंतरचे आहेत नारायण वामन टिळक यांना रेव्हंडर टिळक म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचे लेखक आहेत माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस म्हणून ओळखले जातं. हे सुद्धा बऱ्याच एक्झाममध्ये आलेले आहे मित्रांनो. माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस म्हणून ओळखले जाते. वसंत ना मंगळवेढेकर यांना राजा मंगळवेढेकर म्हणून ओळखले जातं. आडनावावरून लगेच कळू शकतं. त्यानंतरचे लेखक आहेत कृष्णशास्त्री चिपळूणकर. आता हे पण लक्षात ठेवायचे मित्रांनो. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन म्हणून ओळखले जाते. मराठीचे जॉन्सन कोण आहेत? कृष्णशास्त्री चिपळूणकर. हा प्रश्न दोन्हीकडे येतो मित्रांनो, GKमध्ये सुद्धा येतो आणि मराठीमध्ये सुद्धा येतो, मराठी व्याकरण या घटकामध्ये सुद्धा येतो. त्यानंतर आहेत केशवसुत. हे पण अतिशय महत्त्वाचे मित्रांनो. आधुनिक मराठी काव्याचे कवितेचे त्यांना जनक म्हणतात. काय म्हणतात? एक मिनिट. केशवसुत यांना काय म्हणतात? आधुनिक मराठी काव्याचे जनक आहेत ते केशवसुत. एक मिनिट. त्यानंतर आहेत बासी मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे जनक किंवा निसर्गप्रेमी या नावाने सुद्धा ओळखले जातं. त्यानंतर आहेत सावित्रीबाई फुले यांना आधुनिक मराठी कवितेच्या जननी म्हणून ओळखले जातं. हे बघा, सावित्रीबाई फुले यांना आद्य शिक्षिका किंवा आद्य प्राचार्य तसेच मराठी कवितेच्या जननी म्हणून सुद्धा ओळखले जातं, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर आहेत संत सोयराबाई. संत सोयराबाई यांना पहिली दलित संत कवयित्री म्हणून ओळखले जातं. संत सोयराबाई यांना पहिली दलित संत कवयित्री म्हणून ओळखले जातं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखले जातं. यांना सुद्धा बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेले मित्रांनो. त्यानंतर आहेत नाधो महानोर यांना रानकवी म्हणून ओळखले जातं. नाधो महानोर यांना रानकवी म्हणून ओळखले जाते. यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. ना वा केळकर यांना मुलाफुलांचे कवी म्हणून ओळखले जाते. ना वा केळकर यांना मुलाफुलांचे कवी म्हणून ओळखले जाते. न ची केळकर, आता इथे नावामध्ये गडबड नाही करायची, ना वा केळकर वेगळे आणि न ची केळकर वेगळे. न ची केळकर एक्झामला विचारलेले आहेत मित्रांनो, त्यांना साहित्य सम्राट म्हणतात.
त्यानंतर आहे ग. त्र. माडखोलकर यांना राजकीय कादंबरीकार म्हणतात. त्यानंतरचे आहेत शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर म्हणतात. हा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो, यांच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. शाहीर राम जोशी, राम जोशी असं सुद्धा देऊ शकतात फक्त, तर शाहिरांचा शाहीर लक्षात ठेवायचं आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर, आता यांचा हा प्रश्न दोन्ही स्वरूपात विचारला जातो मित्रांनो. एकतर जीकेचा पार्ट म्हणून सुद्धा विचारला जातो आणि मराठीमध्ये सुद्धा विचारला जातो. मराठी भाषेचे पाणिनी त्यांना म्हणतात. त्यानंतर आहे विवा शिरवाडकर, अतिशय महत्त्वाचे व्यक्तिमत्व. विवा शिरवाडकर यांना काय म्हणतात? कुसुमाग्रज म्हणतात. त्यानंतर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणतात. आता इथे गडबड नाही करायची मित्रांनो, कुसुमाग्रज असतील, गोविंदाग्रज असतील यांच्यामध्ये गडबड नाही करायची. राम गणेश गडकरी यांना कुसुमाग्रज सोबतच बाळकराम सुद्धा म्हणतात आणि बाळकराम सुद्धा एक्झाममध्ये आलेले आहे बरं का, सॉरी बाळकराम. त्यानंतर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी, हे झालेत आपले, यांच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार म्हणतात, बऱ्याच एक्झाममध्ये आलेले आहेत. मी ज्यांना ज्यांना हायलाईट करते मित्रांनो ते कवी असतील, साहित्यिक असतील, यांना व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण यांच्यावरती प्रश्न बऱ्याच वेळेला रिपीट झालेले आहेत. काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज म्हणतात. विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक म्हणतात आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी, बऱ्याच एक्झाममध्ये आलेले आहे मित्रांनो. मराठी भाषेचे शिवाजी कोण, खाली ऑप्शन दिलेले असतात लेखकांचे, त्यामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने अतिशय छोटासा टॉपिक आहे मित्रांनो, परंतु आपल्याला एक मार्क देऊन जाईल. एका मार्काचं महत्त्व मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, फार बडबड करणार नाही आता. तर तुम्हाला अजून काही महत्त्वाचे टॉपिक जर हवे असतील तर नक्की कमेंट करा, सांगा मला, आपण ते घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही लाईक करत नाही, लाईक करा नका करू मित्रांनो, परंतु लाईक जर केलं तर मलाही नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढी स्फूर्ती मिळते. आणि मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण मी प्रत्येक वेळेला व्हिडिओ हा असं स्पेशल तुम्हाला टाकणार नाही, कारण बाकी लोकसुद्धा आहेत बघणारे. सगळ्यांनी लाईक करून सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनलला, जेणेकरून माझे जेव्हा नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला मिळतील आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, यामध्ये माझा काही असा फार मोठा फायदा नाही आहे, परंतु तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे, तर नक्कीच त्याचा फायदा करून घ्या. चालेल, thank you मित्रांनो. चॅनलला नक्की शेअरसुद्धा करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, लाईकसुद्धा करायचं आहे. Thank you.